मोठी बातमी, सोलापूर शहरात निष्ठावंत मुस्लिम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झाले नाराज. नाराज मुस्लिम कार्यकर्त्यांची दाद फिर्याद घ्यायला कोणी तयार नाही. ZAM ZAM NEWS INDIAची टीम पोहोचली.
पंचवीस वर्ष झाले मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. माझ्या मुला माझा मुलगा वीस वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ता आहे. त्यांनी दोन हजार बारामध्ये बी मागितली होती, त्याला तिकीट दिले नाही. दोन हजार सतरामध्ये बी मागितली होती, तिकीट दिले नाही.
सोलापूर शहरात महापालिकेच्या दहा बहुसंख्याक मुस्लिम प्रभागात केवळ तीनच भाजपाचे मुस्लिम उमेदवार. सोलापुरात भारतीय जनता पार्टीने केली मुस्लिम अल्पसंख्याक समाजाची चेष्टा. बहुसंख्याक मुस्लिम समाजाच्या प्रभागात भाजपाचे मुस्लिम उमेदवार देण्याचे ठरले होते. सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीत मुस्लिमांना पंचवीस जागा देण्यात आल्या, मात्र सोलापूर शहरात तीनच जागा देण्यात आले. हे खेदजनक बाब आहे. निष्ठावंत मुस्लिम कार्यकर्त्यांना भाजपाने जाणून बुजून डावलले गेले. बहुसंख्याक मुस्लिम प्रभाग क्रमांक चौदा मधून निष्ठावंत भाजपाच्या तरुण कार्यकर्त्या जिलानी सगरीला उमेदवारी दिली नाही. बहुसंख्याक मुस्लिम प्रभाग क्रमांक चौदा मधून एकही मुस्लिम उमेदवाराला भाजपाने तिकीट दिले नाही. शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी म्हणाले होते की भारतीय जनता पार्टी मुस्लिम समाजाच्या लोकांना उमेदवारी देत नाही, कारण हिंदुत्वाचा मुद्दा ठेवून भाजपाने मुस्लिमांना उमेदवारी देत नाही अशी आरडाओरडी सुरू होती. या विषयावर भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका करण्यात आली होती. मात्र असे झाले की सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य मतदारसंघात मुस्लिम समाजाला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली होती, पण महानगरपालिकाच्या निवडणुकीत भाजपाने मुस्लिमांना उमेदवारी दिले नाही. वर्षाने वर्षे एकनिष्ठाने भारतीय जनता पार्टीत काम करणारे अनेक मुस्लिम कार्यकर्ते आहेत, परंतु भाजपाने मुस्लिम समाजाच्या उमेदवारी देताना निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलले गेले. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील भाजपाचे जुने कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे इब्राहिम सागरी यांनी गेल्या पस्तीस वर्षापासून पक्षात एक निष्ठाने काम करत आहेत. त्यांनी प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी मागितली होती, मात्र भारतीय जनता पार्टीने त्यांना अद्यापर्यंत उमेदवारी दिली गेली नाही.
यावेळी सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस करिता इब्राहिम सगरीने आपल्या मुलासाठी उमेदवारी मागितली होती, तरीही भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी नाकारली गेली. प्रभाग चौदा बहुसंख्याक मुस्लिम प्रभाग असल्याकारणाने इब्राहिम सागरी यांची ओळख जास्त असल्याकारणाने या मतदारसंघातून इब्राहिम सागरी यांचे पुत्र आणि एक निष्ठाने भाजपा काम करणारा तरुण तडफदार कार्यकर्ता जिलानी सगरी यांनाही यावेळी भाजपाने उमेदवारी दिली गेली नाही. बाहेरून आलेले लोकांना उमेदवारी देण्यात आली, पण या उमेदवारांच्या मुस्लिम समाजाची काही संबंध नाही. यावरून असे स्पष्ट होते की भारतीय जनता पार्टीने सोलापूर शहरातील बहुसंख्याक मुस्लिम प्रभागात निष्ठावंतांना उमेदवारी न देता अल्पसंख्याक मुस्लिम समाजाची चेष्टा केली गेली. बहुसंख्याक मुस्लिम समाजाच्या प्रभागात जाणून बुजून भाजपाने उमेदवारी दिली नाही. उमेदवारी न दिल्यामुळे निष्ठावंत भारतीय जनता पार्टी पस्तीस वर्षापासून एकनिष्ठाने कार्य करणारे ज्येष्ठ नेते इब्राहिम सगरी यांनी नाराज झालेले आहेत. कारण जिलानी सगरी हा इब्राहिम सगरी यांचा पुत्र आहे. पुत्र जिलानी सगरी ही भाजपाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. या प्रभागात सगरी परिवारचा प्रभाव जास्त असल्याकारणाने हमखास निवडून येण्याची संधी होती, पण भाजपाचे वरिष्ठांनी मुस्लिम युवकाला उमेदवारी दिली नाही. भाजपाने आयाराम बाहेरचे लोकांना उमेदवारी या प्रभागात उमेदवारी दिल्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यात आणि मुस्लिम समाजात नाराजगी पसरली आहे. भारतीय जनता पार्टीने मुस्लिम बांधवांना उमेदवारी देत नसल्याने शिवसेनाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका केली. त्यावर राऊतांनी काय म्हणाले पहा. Bureau report, Zam Zam news India.
हे आपण पाहिलं असेल. त्यांनी मुस्लिम उमेदवार नक्कीच दिले आहेत. पुण्यात दिलेले आहेत, संभाजीनगरला दिलेले आहेत, नाशिकला दिलेले आहेत. हां, आता त्या राणेपुत्रांना सांगा काय करणार तुम्ही, सांगा तुम्ही त्यांना, विचारा की एवढा तुम्ही द्वेष करता मुस्लिम समाजाचा, पण शेवटी तुम्हाला मुस्लिम मतांसाठी मुस्लिम उमेदवार त्या त्या भागात द्यावे लागले.